नमस्कार मित्रांनो, हनुमान जयंती केव्हा साजरी होणार जाणून घ्या पूजा विधी आणि शुभ मुहूर्त. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला बजरंगबली हनुमानांची जयंती साजरी केली जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान श्रीराम आणि हनुमानजींची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्तता मिळते. याबद्दल आणखी काही गोष्टी जाणून घ्या. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरे केले जातात. प्रत्येक सणाला विश विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार हनुमानांची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. अनेक वेळा तुम्ही भरपूर मेहनत करता, परंतु तुमची प्रगती होत नाही. तुमच्यासोबत देखील असंच होत असेल तर तुम्ही हनुमानांची पूजा करणे फायदेशीर ठरेल. देशभरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी बजरंगबली हनुमानांची पूजा केल्याने व्यक्तींचे सर्व त्रास दूर होतात, तसेच व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. याशिवाय या दिवशी विविध ठिकाणी भव्य मेजवानी देखील आयोजित केले जातात. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आई सं अंजनी आणि राजा केसरी यांच्या पोटी झाला होता. हिंदू कॅलेंडरनुसार हनुमान जयंती म्हणजे चैत्र महिन्यातील पौर्णिमा तारीख बारा एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल. तसेच तारीख दुसऱ्या दिवशी तेरा एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार बारा एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी केली जाईल. हनुमान जयंतीची पूजाविधी याप्रमाणे. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींबर सोबत भगवान श्रीराम, माता सीतेची पूजा केली जाते. या दिवशी सकाळी उठून आंघोळ करा आणि लाल कपडे परिधान करा. त्यानंतर हनुमानजींना प्रसाद म्हणून सिंदूर, लाल फुले लाल फुले, तुळशीची पाने, चोळा आणि बुंदीचे लाडू अर्पण करा. त्यानंतर मंत्रांचा जप करा. त्यानंतर हनुमान चालीसा आणि सुंदराकांड पठण करा. शेवटी आरती करून सर्वांना प्रसाद वाटा. हनुमान जयंतीचे महत्त्व. हिंदू धर्मात हनुमान जयंती हनुमान जयंतींना सात चिरंजीवांपैकी एक मानले जाते. तो अजूनही पृथ्वीवर आहे असे म्हटले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी योग्य विधींनी पूजा केल्याने व्यक्तीला हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे त्याच्या आयुष्यातील जीवनातील सर्व दुःख आणि संकटे दूर होतात. या दिवशी पूजेदरम्यान त्यांना फुले, हार, सिंदूर, बुंदी किंवा बेसनाचे लाडू, तुळशीची पाने अर्पण करून ते प्रसन्न होतात. हनुमान जयंतीच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुम्हाला हनुमानजींची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. संतान प्राप्तीसाठी हनुमान जयंतीला व्रत करणे फायदेशीर ठरते. तुमच्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसाचे पठण करावे. मंगळवारच्या दिवशी हनुमानांची पूजा आणि त्यांना सिंदूर अर्पण केल्यामुळे तुमच्या कुंडलीतील मंगल दोष कमी होतो. हनुमान जयंतीच्या दिवशी धार्मिक उपाय केल्यामुळे तुमचे आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. आपल्या सर्वांवरती बजरंगबलींची, प्रभू श्रीरामांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.